पुण्यातून बातमी आहे. पुण्यामध्ये एकशे अकरा पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास आहेत. एक्क्याण्णव जण दीर्घ मुदतीच्या व्हिसावरती भारतात आलेले आहेत. तीन पाकिस्तानी नागरिकांना नागरिकांनी भारत सोडलेला आहे. परकीय नागरिक विभागाने ही माहिती दिली आहे. शहरामध्ये सध्या एकशे अकरा पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास असून त्यापैकी एक्क्याण्णव जण दीर्घ मुदतीच्या व्हिसावरती आलेले आहेत. तसेच आतापर्यंत तीन पाकिस्तानी नागरिकांनी भारत सोडल्याची माहिती समोर येते. शहर पोलीस दलातील परकीय नागरिक विभागाने ही माहिती दिलेली आहे. पाकिस्तानी नागरिक प्रामुख्याने आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी किंवा वैद्यकीय उपचारासाठी भारतामध्ये येतात. या नागरिकांमध्ये बहुसंख्येने दीर्घ मुदतीचा व्हिसा घेतलेले नागरिक आहेत.
आमचा जे डेटा आहे ते आम्ही जे आपले पासपोर्ट डिपार्टमेंट आणि आपले जे विजा देतात त्याच्यासोबत आम्ही माहिती घेत आहे. त्याच्याकडून आतापर्यंत आम आमच्याकडे जवळपास एकशे अकरा लोकांची माहिती आलेली आहे. तर सूचना जे आहे ते मीडियाद्वारे पर्यंत मीडियाद्वारे सुद्धा लोकांकडे पोहोचलेली आहे आणि जे दिवस दिलेले आहे केंद्र शासनाने तेवढ्या दिवसामध्ये त्याने बंधनकारक आहे आपले देशापासून परत त्याच्या देशामध्ये जाणे. तर त्याच्या अनुषंगाने त्या सर्व लोकांना आपण माहिती पोहोचलेली आहे आणि आपल्याकडे एक एकंदरीत जे डेटा आहे ते आतापर्यंत एकशे अकरापर्यंत गेलेला आहे आणि त्या सर्वांना आपण सूचना दिलेली आहे.